नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे डायल 112वर खोटी माहिती दिल्याने गुन्हा दाखल. काल दिनांक 29 सप्टेंबर रोजी रामेश्वर तुळशीराम राठोड या इसमाने त्याच्या मोबाईल क्रमांक 9370310402 वरून MDT 112वर कॉल करून खोटी माहिती दिली. कॉल येताच दिग्रस पोलीस घटनास्थळावर पोहोचले, परंतु दिलेली तक्रार खोटी निघाल्याने पोलीस कॉन्स्टेबल सुनील रेविचंद राठोड यांनी याबाबत तक्रार दिली की रामेश्वर राठोड या इसमाने MDT 112वर कॉल करून म्हटले की माझ्या कुत्र्याला गावातील लोक मारीत असून मला तात्काळ मदत पाहिजे. त्यामुळे पोलीस वरंदळे येथे पोहोचले व त्यांनी नागरिकांना विचारणा केली असता असता कुठलाही प्रकार घडला नसल्याचे सांगितले. त्यामुळे रामेश्वर राठोड यास पोलिसांनी फोन लावून विचारले असता त्याने उद्धटपणे पोलिसांशी वर्तन केले. यापूर्वी देखील रामेश्वर राठोड याने असाच खोटा कॉल केला होता, असे पोलीस कॉन्स्टेबल सुनील राठोड यांनी म्हटले. MDT 112वर खोटा कॉल करून पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली API Amol Gunde, ASI Rajendra Jagtap, police head constable Gajanan Rathod, police constable Sunil Rathod, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल संध्या दुर्धवे यांनी कारवाई केली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.